News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
भाजपाच्या नगरसेवकांची पालकमंत्री राधाकृष्ण विखे उपस्थिती बैठक पार. शहरात प्रलंबित असलेल्या समस्या व निधी यावर चर्चा. अहिल्यानगर शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी भाजपाच्या नगरसेवकांची पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे उपस्थिती बैठक पार पडली. या बैठकीमध्ये अहिल्यानगर शहरात प्रलंबित असलेल्या नागरी समस्या व निधी यावर चर्चा करण्यात आली. त्यानंतर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी महापालिका आयुक्त व संबंधित अधिकारी यांना लगेच सूचना देऊन प्रलंबित असलेली शहरातील कामे करण्याचे आदेश दिले. तसेच नागरिकांच्या समस्या सोडवण्याचे आदेश दिले. यावेळी बाबासाहेब वाकळे, निखिल वारे, धनंजय जाधव, संजय ढोणे, उदय कराळे, रामदास आंधळे, अनिल बोरुडे, दत्ता गाडळकर, मनोज दुल्लम, अजय चितळे, सतीश शिंदे, पल्लवी जाधव, मनोज ताठे यांच्यासह भाजप नगरसेवक उपस्थित होते. प्रस्तावित माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी केले. मनोगत धनंजय जाधव, निखिल वारे यांनी केले. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.